एक वृषणग्रंथी असेल तर तो माणूस बाप बनतो का? लिंगाच्या खाली लटकलेल्या अवस्थेत दोन वृषणग्रंथी असतात, पण जन्माच्या आधीच सात महिन्यापर्यंतच्या बाळामध्ये आतल्या दोन्ही वृषणग्रंथी पोटामध्ये असतात, पण त्या दोन्हीही बाहेर येतात नंतर. पण काही वेळेला असं होतं की दोन्ही एकतर बाहेर होत येत नाहीत किंवा एक पोटात राहते आणि एक बाहेर येते, असं होतं. तर वयाच्या तेराव्या वर्षापासून ते मृत्यूपर्यंत प्रत्येक मिनिटाला पन्नास हजार शुक्राणू तयार होतात. जर लटकलेल्या अवस्थेत बाहेर असलेल्या एकाच वृषणग्रंथीमध्ये शुक्राणूंची निर्मिती चांगली असेल तर तो माणूस नक्कीच बाप बनू शकतो. लैंगिक समस्या अशी कुठली येत नाही, बाळ व्हायला पण काही अडचण येत नसते. पण एक वृषणग्रंथी जी लटकलेल्या अवस्थेत बाहेरची आहे त्यामध्ये देखील कुठल्या कारणामुळं जर शुक्राणूंची निर्मिती थांबली असेल किंवा कमी असेल, दोष निर्माण झाले असतील, तर मात्र नक्की बाप बनता येत नाही. मग त्याला तसा उपचार करून त्यातली कारणं शोधून त्यातनं रिकवर झालं तर चांगली गोष्ट आहे. एकच वृषणग्रंथी आहे हे मात्र त्या मुलानं लग्न ठरवताना पुढच्या पार्टीला सांगायचं की नाही हा त्यांनी भाग ठरवायला पाहिजे, कारण नंतर मग गैरसमज फार वाढतात पुढच्या व्यक्तीमध्ये, लेडीज पार्टनरकडं, की ह्या पुरुषामध्ये एकच वृषणग्रंथी होती आणि ही फसवणुकीचा प्रकार आहे की अवयवात दोष असताना. तर ती बाजू समजून घ्या, शास्त्रीय माहिती लक्षात घ्या, तज्ज्ञांचा सल्ला घेऊन मग पुढं पाऊल टाका की लग्न करायचं की नाही. पण असं काही तेवढ्यासाठी लग्न थांबवायला पाहिजे असं काही नाही आहे. एक वृषणग्रंथीचा भाग हा जर शुक्राणू चांगला निर्माण करत असेल तर नक्कीच मेडिकल रिपोर्ट घेऊन तुम्ही लग्नासाठी तयार होऊ शकता, ह्याला काही अडचण येत नाही. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. Thank you.